लोकसभेचे विरोधी पक्षनेते आणि congress नेते rahul gandhi यांनी थेट महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या मतदारसंघातच निवडणूक घोटाळा झाल्याचा आरोप केला. devendra fadnavis यांनी नागपूर दक्षिण पश्चिम मतदारसंघातून निवडणूक लढवली आणि त्याच मतदारसंघात सहा महिन्यात तब्बल एकोणतीस हजार मतदार वाढले असा दावा rahul गांधींनी केलाय. या संदर्भात rahul गांधींनी एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर एका वृत्तसंस्थेच्या वृत्ताचा फोटो टाकत त्यावर कॅप्शनमधून हा सवाल उपस्थित केलाय. rahul गांधींनी आपल्या पोस्टमध्ये नेमकं काय म्हटलंय आणि त्याला भाजप आमदारानं प्रत्युत्तर देताना काय म्हटलंय जाणून घेणार आहोत या व्हिडिओतून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. गेल्या वर्षी झालेल्या विधानसभा निवडणुकीत मोठ्या प्रमाणात घोटाळा झाल्याचा आरोप congress, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, वंचित बहुजन आघाडी या विरोधी पक्षांनी केलाय. हाच घोटाळा पाच टप्प्यांमध्ये कसा झाला हे सांगणारा एक लेख rahul gandhi यांनी काही दिवसांपूर्वी वृत्तपत्रांमध्ये लिहिला होता. यात जिथे भाजप पराभूत होणार होतं त्या मतदारसंघांमध्ये घोटाळा झाल्याचा आरोप त्यांनी केला होता. तसंच शेवटच्या दोन तासांचं सीसीटीव्ही फुटेज देण्यात यावं अशी मागणी सुद्धा त्यांनी केलेली आहे. आणि rahul गांधींनी त्याविषयी सोशल मीडियावरती नेमकं पोस्टमध्ये काय म्हटलंय तेही समजून घेऊयात. rahul गांधींनी न्यूज लॉन्ड्री या वृत्तमाध्यमाचा हवाला देत मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या नागपूर दक्षिण पश्चिम मतदारसंघात निवडणूक घोटाळ्याचा आरोप केला. मुख्यमंत्र्यांच्या स्वतःच्या मतदारसंघात मतदार यादीत फक्त पाच महिन्यात आठ टक्के मतदारांची वाढ झाली. काही बूथवर वीस ते पन्नास टक्के वाढ झाली आहे. बूथ लेव्हल ऑफिसरने अज्ञात व्यक्तींनी मतदान केल्याची तक्रार सुद्धा नोंदवली. माध्यमांनी केलेल्या पडताळणीत पत्त्याशिवाय हजारो मतदार असल्याचं उघड झालं. या सगळ्यात निवडणूक आयोग मात्र गप्प आहे की यात सहभागी आहे असा सवाल सुद्धा rahul गांधींनी विचारलाय. बरं, या काही वेगळ्या गोष्टी नाहीत, ही मतचोरी आहे आणि ती झाकून नेणं ही कबुली आहे. म्हणूनच आम्ही मशीन रीडेबल डिजिटल मतदार यादी आणि सीसीटीव्ही फुटेज त्वरित प्रसिद्ध करण्याची मागणी करतो असं rahul गांधींनी आपल्या एक्स या सोशल मीडियावरील पोस्टमध्ये म्हटलंय. यावर आता devendra fadnavis आणि निवडणूक आयोगाकडून काही प्रतिक्रिया येते का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आता समजून घेऊयात की न्यूज लॉन्ड्रीच्या अहवालात काय होतं. तर दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुका आणि महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीदरम्यानच्या फक्त सहा महिन्यात देवेंद्र फडणवीसांच्या नागपूर दक्षिण पश्चिम मतदारसंघात एकोणतीस हजार दोनशे एकोणीस नवीन मतदारांची भर पडली. म्हणजेच दररोज सरासरी एकशे बासष्ट मतदार वाढले. ही जी वाढ आहे ती टक्केवारीत सांगायची झाली तर ती आठ पूर्णांक पंचवीस टक्के.
निवडणूक आयोगाच्या स्वतःच्या मार्गदर्शक तत्वांनुसार अनिवार्य पडताळणी तपासणी सुरू करणाऱ्या चार टक्के मर्यादेच्या दुप्पट आहे, असं सुद्धा न्यूज लॉन्ड्रीनं आपल्या वृत्त अहवालात म्हटलेलं आहे. आता हे राहुल गांधींनी आरोप केल्यानंतर न्यूज लॉन्ड्रीचा हवाला देत त्यांनी खरं तर हे आरोप केले, त्याला उत्तर भाजप आमदारानं दिले आणि उत्तर देतानाच त्यांनी राहुल गांधींना एक चॅलेंज सुद्धा दिलंय. आता हे आमदार नेमके कोण तेही आपण समजून घेऊया. तर हे आमदार म्हणजे भाजप आमदार परिणय फुके. आता त्यांनी नेमकं काय म्हटलंय, तर rahul gandhi यांची प्रतिमा थोडी सुधारली होती, मात्र पुन्हा असं वक्तव्य करून ते पप्पूच आहेत असं त्यांनी पुन्हा एकदा सिद्ध केलंय. जिथे congress आणि त्यांच्या मित्रपक्षाला चांगलं यश मिळतं तिथे त्यांचा आक्षेप नसतो, मात्र devendra fadnavis जिंकून आलेल्या मतदारसंघावर आक्षेप घेत त्यांनी आपला बालिशपणा सिद्ध केलाय. लोकसभेत भाजप आणि मोदींच्या जागा कमी झाल्याबद्दल लोक सावध झाले आणि मतदान वाढलं. या प्रकारचं वक्तव्य करण्याऐवजी राहुल गांधींनी आमचं चॅलेंज स्वीकारावं. एकतर त्यांनी कामठीमध्ये चंद्रशेखर बावनकुळेंविरोधात निवडणूक लढवावी, नाहीतर मग त्यांनी नागपूर दक्षिण पश्चिम मतदारसंघातून देवेंद्र फडणवीसांच्या विरोधात निवडणुकीच्या रिंगणात उतरावं. त्यांचं डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय राहणार नाही, असं ओपन चॅलेंज भाजप आमदार परिणय फुकेंनी राहुल गांधींना दिलंय. तरी आता ही जी आरोप प्रत्यारोपाच्या फेऱ्या आहेत त्या पुढे कुठपर्यंत जात आहेत हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तरी राहुल गांधींनी जे मत व्यक्त केलंय किंवा त्यांनी जो भाजपवर आरोप केलाय, फडणवीसांच्या मतदारसंघावर आरोप केलाय, याविषयीची आपली मतं कमेंट करून जरूर सांगा. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.